सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज आपण इयत्ता पहिलीचा अक्षर गट क्रमांक 2 मधील पहिला ई व दुसरा ई शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पान नंबर 19 वरती आपल्याला काही चित्रे तसेच शब्द दिलेले आहेत. आज ते आपण शिकणार आहोत. स्क्रीनवर दिसणाऱ्या चित्रांकडे लक्षपूर्वक बघा व त्यांना काय म्हणतात ते मला सांगा. बघा बरं, कशाचे चित्र आहे हे? अगदी बरोबर, इमारत. आता हे चित्र बघा, कशाचे चित्र आहे हे? हो, ईडलिंबू. याला म्हणतात ई व याला म्हणतात ई. सर्वांनी माझ्या मागे म्हणा, ई ई. आता पुढे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. त्यामधील ई ई आवाज ऐक. ई ई अक्षरे पहा आणि ई ई अक्षरांना गोल करा. ई रा, जू ई, ई जा, ई त का, स न ई, च ट ई, ई व ली, आ म रा ई, ई ती हा स. खूप छान. सर्वांना आता ई आणि ई या अक्षराची ओळख झाली का? हो ना? शाब्बास. मग आता ही अक्षरे कशी लिहायची ते आपण बघूया. पहिला ई काढताना सर्वात आधी एक छोटी सरळ रेषा काढून उजव्या दिशेने व डाव्या दिशेने वळणारे दोन अर्धगोल काढावे. अर्धगोल जिथे संपला तिथून एक छोटा गोल काढून रेषा बाहेरच्या दिशेने काढावी. तयार झालेल्या अक्षराला टोपी द्यावी. अशा पद्धतीने आपण ई काढलेला आहे. सर्वांनी दिलेल्या रिकाम्या जागेत ई काढण्याचा सराव करा. त्यानंतर आपण दुसरा ई कसा काढावा ते शिकणार आहोत. पहिला ई काढताना आपण जी कृती केली त्याच पद्धतीने हा ई काढताना सुद्धा करायचे आहे. एक छोटी रेषा उजव्या दिशेने व डाव्या दिशेने वळणारे दोन अर्धगोल. अर्धगोल जिथे संपला तिथे एक छोटा गोल काढून रेषा बाहेरच्या दिशेने काढावी. तयार झालेल्या अक्षराला टोपी द्यावी. अक्षराच्या वर अजून एक अर्धगोल द्यावे. झाला आपला ई काढून. तुम्हाला ई काढताना थोडा वेळ लागेल, पण सराव केला तर तो तुम्हाला पटकन जमेल. आता दिलेल्या रिकाम्या जागेत ई काढण्याचा सराव करा.
आता सर्वांनी होमवर्क घ्या. ई हे अक्षर असलेले विविध शब्द माहिती करून आपल्या मित्रमैत्रिणींना तसेच शिक्षकांना सांगा. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.